नमस्कार, आज बनवूया खमंग आणि पौष्टिक अशी थालीपीठाची भाजणी. रोज पोहे उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर ही भाजणी तुम्ही एकदाच बनवून ठेवू शकता महिनाभरासाठी आणि यापासून खूप वेगवेगळ्या प्रकारचे थालीपीठ बनवू शकता. काकडी, दुधी भोपळा, पालक, मेथी, कांदापात किंवा बीट अशा वेगवेगळ्या भाज्या घालून पौष्टिक असे थालीपीठ बनवू शकता. तर 4 वाटी ज्वारी घेतले, 2 वाटी गहू घेतलेले आहेत. जेवढे गहू आहेत तेवढंच तांदूळ घेतलेले आहेत, म्हणजे 2 वाटी तांदूळ, 1 वाटी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, 1 वाटी उडीद डाळ घेतलेली आहे, 1 वाटी मूग आहेत, याच्या ठिकाणी तुम्ही मुगाची डाळसुद्धा घेऊ शकता. 1 वाटी तुरीची डाळ घेतली आहे, 2 मोठे चमचे ओवा घेतलाय, 4 मोठे चमचे जिरं आणि अर्धी वाटी धने घेतलेले आहेत. आता हे सगळं साहित्य वेगवेगळं भाजून घ्यायचं आहे, पण तुम्ही धान्यांना आणि डाळींना पावडर लावली असेल तर पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि सावलीमध्येच फॅनखाली 4-5 तास छान सुकवून घ्यायचं आहे आणि मग भाजायचं. याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार डाळींचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा याच्यामध्ये नाचणी, बाजरी, मटकी हे घालू शकता. ज्वारीचं प्रमाण थोडंसं जास्त घेतलं आहे मी, त्यामुळं कढई छोटी आहे म्हणून 2 वेळा ज्वारी भाजून घेणार आहे. भाजणी भाजतेवेळी खूप घाई करायची नाही, गॅसच्या अगदी बारीक फ्लेमवरती भाजणी भाजायची. भाजणी जेवढी खमंग भाजेल तेवढेच थालीपीठ टेस्टी होतात. तर आता ज्वारी भाजून झाली की याच्यामध्ये गहू घातलेले आहेत आणि गहूसुद्धा छान भाजून घ्यायचे आहेत. ज्वारीचं प्रमाण मी थोडं जास्त घेतले, सध्या उन्हाळा आहे आणि ज्वारी शरीरासाठी थंड असते खायला, म्हणून मग ज्वारीचं प्रमाण जास्त घेतलं आहे. गहूसुद्धा भाजून झाले छान आणि तांदूळ भाजणार आहे. आता तांदूळ छान फुलेपर्यंत भाजायचे आहेत. ही भाजणी एकदाच बनवून ठेवते मी, 2-3 किलोची, म्हणजे महिनाभर आरामात टिकते. रोज वेगवेगळ्या याच्यात भाज्या घालून थालीपीठ बनवते. अधूनमधून पोहे, उपमा, इडली, डोसा हे तर असतंच. घाईच्या वेळी खूप सोपं पडतं हे थालीपीठ बनवायला, पीठ तयार असेल तर. तांदूळसुद्धा छान भाजून झालेत आणि आता हरभरा डाळ भाजून घेणार आहे. डाळ छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायची. अगदी भाजीला सुद्धा काही नसेल घरात तर फक्त कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं लसूण हे घालून सुद्धा थालीपीठ खूप खमंग होतात. तर आता डाळसुद्धा छान डाग पडेपर्यंत भाजून घेतली. आता याच्यात उडीद डाळ घातलेली आहे आणि उडीद डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे.
आणि उडीद डाळसुद्धा डाग पडेपर्यंत छान भाजून झालेली आहे. आता तूर डाळ घातलेली आहे. तूर डाळसुद्धा भाजून घ्यायची चांगली. भाजणी भाजायला वेळ लागतो खूप, बारीक गॅसच्या फ्लेमवरती. व्हिडिओ छोटा बनवला आहे पण भाजणी भाजायला खूप टाईम लागतो. तर आता डाळसुद्धा भाजून झालेली आहे. याच्यात मूग घातलेले आहेत आणि मूगसुद्धा डाग पडेपर्यंत भाजायचे. खूप खमंग थालीपीठ होतात भाजणीचे. तर आता मूग भाजून झालेले आहेत आणि गॅस बंद केलेला आहे, कारण की कढई खूप गरम आहे. आता त्याच्यामध्ये धने घातलेले आहेत आणि धने 1-2 मिनिटं भाजून घ्यायचे आणि धने भाजत आले की मग त्याच्यातच जिरं आणि ओवा घालायचा आहे आणि एकत्र छान भाजून घ्यायचं आहे. आता सगळं साहित्य भाजून झालेलं आहे आणि आपली भाजणी तयार झालेली आहे. ही भाजणी गिरणीवरून दळून आणायची. दळतेवेळी ज्वारीच्या पिठाप्रमाणे जाडसर दळायची आहे थोडीशी. यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून रोज वेगवेगळ्या प्रकारचं थालीपीठ बनवू शकता किंवा खूप घाई असेल आणि पीठ तयार असेल तर अगदी 10 मिनिटात थालीपीठ बनतं. थंडगार दही, लोणी, लोणचं याबरोबर थालीपीठ खूप मस्त लागतं. नक्की करून बघा आणि चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा.